नमस्कार, Maha eighty three daily न्यूजमध्ये आपले सर्वांचे हार्दिक स्वागत. आज दिनांक आठ मे दोन हजार चोवीस. आपण पाहत आहात मुलुंड ठाणे ईस्टर्न एक्सप्रेस हायवे. या हायवेवर एक सिग्नल आहे. ठाणे व मुलुंडच्या मधोमध हा सिग्नल हायवेवरती आहे. हरिओमनगर व कोपरीकर या सिग्नलसाठी तब्बल बारा वर्ष प्रतीक्षा केली व त्या बारा वर्षानंतर हा सिग्नल येथे लावण्यात आला आहे. या स्पॉटवरती कित्येक अपघात झाले आहेत. ठाणे पूर्व कोपरी गावाचे समाजसेवक नितीन सदानंद भोईर तसेच हरिओमनगर रहिवासी सेवा संघ, कोपरी गाव रहिवासी या सर्वांच्या पाठपुराव्यामुळे तब्बल बारा वर्षानंतर येथे सिग्नल लागला आहे. हा सिग्नल या रस्त्यावरती लावून तब्बल एक महिना झाला आहे, परंतु अद्यापही हा सिग्नल सुरू झाला नाही. हा रस्ता अजूनही किती बळी घेणार आहे आणि हा सिग्नल कधी सुरू होणार आहे? चला तर जाणून घेऊया समाजसेवक नितीन भोईर यांनी केलेला पाठपुरावा व त्यांची प्रतिक्रिया.
नमस्कार, माझं नाव नितीन सदानंद भोईर. मी येथील स्थानिक रहिवासी आहे. आमच्या इथे राहणारी कमीत कमी पन्नास ते साठ हजार रहिवासी लोक आम्ही या रस्त्याचा रोज उपयोग करतो. या इथं जाताना आम्हाला बघू शकता इथं ट्रॅफिक सिग्नल लागलेला आहे, परंतु तो सिग्नल चालू झालेला नाहीये. या सिग्नल चालू करण्यासाठी स्थानिक आमदार, स्थानिक खासदार, स्थानिक नगरसेवक व येथील ट्रॅफिकचे जेवढे काही अधिकारी आहेत त्यांच्याकडनं आम्ही हा सिग्नल लावून घेतला आहे. आज बारा वर्ष झाली आणि आज हा सिग्नल लागून दीड महिना झाला, परंतु अजून तो सिग्नल चालू झालेला नाहीये. वारंवार इकडे ऍक्सिडेंट होत असतात, भरपूर अपघात झाले इथे. जो आमचा टेम्पररी होता तो पहिले परमनंट बंद करून टाकलेला आहे. प्रशासनाला आम्ही वारंवार तक्रार देऊन सुद्धा प्रशासन त्याचं काय आम्हाला मार्ग ओपन करून देत नाहीये. तर किती वेळ लागेल हा आमचा मार्ग ओपन करण्यास हे प्रशासनाने आम्हाला कळवावे.
नितीनजी, काय सांगाल तुम्ही, हा रस्ता का बंद केलेला आणि किती वर्षापासून हा सिग्नल बंद अवस्थेत आहे?
हा सिग्नल बसवण्यासाठी आम्हाला जवळपास बारा वर्ष लागली. हा सिग्नल बीएमसीच्या मार्फत आम्ही पास करून ऑथोराईज प्रमाणाने हा लावून घेतलेला आहे आणि आज जवळपास दीड महिना झाला या प्रशासनाला आम्ही कॉन्टॅक्ट करून आम्ही या वारंवार तक्रारी करून सुद्धा हा आमचा सिग्नल ओपन करून देत नाहीये. प्रशासन काय आम्हाला लवकरात लवकर हा सिग्नल चालू करून द्यावा ही त्यांना नम्र विनंती. आमच्या येथील स्थानिक आमदार सी एम साहेब एकनाथजी शिंदे साहेब यांच्या वार्डातले आम्ही रहिवासी आहोत आणि आम्हालाच हा मार्ग रोज वापरावा लागतो. गेल्याच हप्त्यामध्ये इथे मोठं ऍक्सिडेंट झालं, एक माणूस पूर्णतः एक साईडने अधू झाला आहे. स्थानिक आमदारांना, स्थानिक खासदारांना व आमच्या सी एम साहेबांना नम्र विनंती आहे की आमचा सिग्नल हा लवकरात लवकर चालू करून.